नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दुर्गराज किल्ले रायगड स्वच्छता अभियान. आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान संघटनेकडून दुर्गराज किल्ले रायगड दर्शन आणि स्वच्छता अभियान रविवार दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी राबवण्यात आले. या अभियानात पंच्याऐंशी शिवसेवक, शिवसेविका आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. सर्व शिवसेवकांनी सकाळी सात वाजल्यापासून गड चढाई करण्यास सुरुवात केली आणि साधारण साडेआठ वाजता किल्ले रायगडची गडदेवता आई शिरकाई देवीचे दर्शन घेऊन जगदीश्वराला साकडे घालून छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. होळीच्या माळांवरील महाराजांचे दर्शन घेऊन राजसदरेवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही किल्ले स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. किल्ल्यावरील स्वच्छता करून शिवसेवकांचे दोन गट करून पायरी मार्गावरील आजूबाजूला असलेल्या सर्व प्रकारचा कचरा, रिकाम्या पाणी बाटल्या जमा करून किल्ल्याच्या खाली आणून ठेवल्या आणि स्वच्छता अभियानाची सांगता केली. हे अभियान संपन्न करण्यासाठी महाडचे माननीय प्रांत अधिकारी श्री पोपट ओमासे साहेब आणि पोलादपूरचे तहसीलदार माननीय कपिल घोरपडे साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या अभियानात आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश मोरे यांच्यासह शिवसेवक, शिवसेविका आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, रायगड.